जिसे पाना था उसको तो खो दिया ने, जिसे पाना था उसको खो दिया. जे करायचं होतं ते आयुष्यभर राहून जाईल, असं काही करू नका. फक्त सुंदर असं जीवन जगा. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाचे दोरी. जोपर्यंत प्रारब्धामध्ये आहे तोपर्यंत आपण जीवन जगणारच आहे, पण सुंदर असं जीवन जगा. या जीवनाची आपली जी पद्धती आहे ती पद्धती मागच्यांसाठी सुद्धा आदर्श ठरेल असं जीवन जगा. तिसऱ्या चरणामध्ये एकनाथ महाराज सुंदर अशा प्रकारचं उदाहरण देतात. वसती कर वसती आला, प्रातकाळी उठून गेला, तैसे असावे संसारी जोरी प्राचीनाची दोरी. एक वारकरी पंढरपूरला वारीसाठी चालला होता आणि वारीसाठी जात असताना संध्याकाळ झाली तरी वारकरी आपला झेंडा खांद्यावरती घेऊन चाललाच होता. जात असताना एक वाटेमध्ये सावकाराचं घर होतं आणि सावकाराचं घर होतं, सावकार बाहेर बसला होता. सावकार सावकाराला वारकरी दिसला. संध्याकाळची वेळ होती. सावकाराला वाटलं या संध्याकाळच्या वेळेला वारकऱ्याला आपण थांबून ठेवलेलं कधी पण चांगलं. त्याने हाक मारली, ओ वारकरी बाबा. म्हणले काय हो? म्हणले इकडे या. म्हणले काय? हा, कुठं चालले? म्हणले पंढरपूरला चाललो. एवढ्या रात्री? हो म्हणले पंढरपूरला चाललो, जाता जाता उशीर झाला. जाऊ नका पुढं, पुढं चार दोन चोरटी येता, आत्ताच घटना कानावरती आली, तुम्ही जाऊ नका. मग म्हणले काय करू? म्हणले माझ्याकडे एक खोली आहे, आपलं तिथं थांबा, जेवण वगैरे करा, रातची रात आराम करा, सकाळी पहाटे पहाटे उठून आपलं तुम्ही तुमच्या मार्गाने निघून जावा बा. बरं म्हणले ठीक आहे. दोघ जण बसले, दोघा जणांनी जेवण वगैरे केलं सगळं. सावकाराने सांगितलं सकाळी फक्त लवकर उठून जाताना दरवाजा उघडा राहू द्या, मला तिथं बाजरीची कणस टाकायच्यात बा. सांगितल्याच्या नंतर बरं बरं म्हणला ठीक आहे. हा, आतमध्ये गेला सावकार, सावकाराच्या पद्धतीने झोपायला गेला, जेवण वगैरे उरकलेलंच होतं. वारकरी आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्याच्या नंतर पाहिला अख्ख्या खोलीला आतून सगळ्या जाळ्या जाळ्या जाळ्या. बारा वाजता झोपायला गेलेला वारकरी हा परत खोलीच्या बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर गोठ्यात गेला, गोठ्यातून एक खराटा घेऊन आला आणि त्या खराट्याने सगळ्या जाळ्या खोलीतल्या काढून टाकल्या. जाळ्या काढता काढता बाराच्या साडेबारा झाल्या. हा, आता बिछाना घेतला, हातरणार तेवढ्यात लक्षात आलं अख्ख्या खोलीमध्ये अख्खी ती जी खोली होती ती अख्खी उखणलेली होती, अजिबात सुद्धा सारवलेली नव्हती. वारकऱ्याला वाटलं आता आलेलोच आहे तर आपण सारून टाकू. बघा गेला गोट्यामध्ये शेण घेऊन आला, सारावता करता दीड वाजल्या आणि दीड वाजता बिछाना टाकायचा तर सगळं वल्ल, दोन पायावरती कडला बसलं, अख्ख वाळस्तवर वाळता वाळता पाठाच्या पाच वाजल्या आणि पाच वाजता पाच वाजता बिछाना टाकला आणि झोपणार तेवढ्यात त्या सावकाराने कडी वाजवली. ओ वारकरी बाबा, म्हणले काय हो? हा म्हणले झाला असला आराम तर मग व्हा बाहेर, आता मला कंस टाकायच्यात तिथं. वारकऱ्यानं दरवाजा उघडला, म्हणला काय डोकं बिकं आहे का नाही? सावकार म्हणला का काय झालं? हा म्हणजे एवढ्यासाठी एवढा कार्यक्रम केलाय का मी? हा आता बाहेर निघत नसतोय. म्हणले अहो असं काय करताय वारकरी बाबा, पंढरपूरला जायचंय तुम्हाला, तुम्ही बाहेर व्हा. हा बाहेर जा म्हणजे मला तिथं आता कंस टाकायची, रातची रात आराम केला, ओके आता विषय संपला, तुम्ही जाऊ शकता. नाही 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 नाही, तेवढ्यासाठी जाळ्या काढल्या का, तेवढ्यासाठी सारून घेतलंय का? सावकारांनी दोन तीन बऱ्याच सांगितलं तरी काय वारकरी बाहेर निघायला तयार <laughs> नाही. मग सावकार तिथंच पलीकडे खुटीला अडकवलेला चावऱ्या चाबूक घेऊन आला आणि मग चाबूक पाहिल्याच्या नंतर वारकरी चायपाय चायपाय निघून गेला. सांगायचं तात्पर्य एकच महाराज, आपल्याला सुद्धा या आयुष्यातून एक दिवस निघून जायचंय, पण निघून जात असताना आपल्याला कुणीतरी वढून नाही काढलं पाहिजे. आलं का लक्षात? ज्यावेळी आपण जन्माला आलो त्यावेळी आपण रडत होतो आणि सगळे हसत होते, बरोबर की नाही? ज्यावेळी जन्माला आलो त्यावेळी आपण रडत होतो, सगळे हसत होते. ज्यावेळी आपण हा देह सोडू त्यावेळी आपण एकटे हसत असू आणि सगळं जग ढस ढसा रडत असेल, त्याला म्हणायचं जगला. असं जर जीवन जगलो तर त्या जीवनाची महाराज कीर्ती उत्तम अशा प्रकारची शिल्लक राहते. साधू संत सांगतात एवढंच आयुष्यामध्ये करता आलं तर करा, याची आडवा आडवी त्याची जिरवा.